राम राम बंडोता त्या पावसानं आमदा लयच मनाव घेतलंय बघा.
होय रे ज्ञानबा, सोयाबीनसाठी नांगरलेली वावर चांगलीच पाणी पेलेत की. सोयाबीन पेरायला वापसा झाला की सोयाबीन कसं टरारून येतंय बघ.
अक्षी माझ्या मनातलं बोललात तात्या. आमदा सोयाबीनचं नियोजन लय जोरदार करायचं ठरवलंय बघा.
म्हणजे असं काय वेगळं करणार आहे?
अहो तात्या, सोयाबीन चांगली पोसायला आणि दाणं चांगलं भरायला औंदा महाधनचं Croptek वापरावं म्हणतोय.
आणि हे काय नवीन रे ज्ञानबा, आपलं सरळ डी ए पी नाही तर वीस वीस वापरायचं आणि मोकळं व्हायचं. स्वस्त बी आणि मस्त बी. सोयाबीनला कशाला काय लागतंय एवढं?
अहो तात्या, इथंच घोटाळा आहे बघा. आपल्याकडे एक म्हण आहे, आडात नाही तर पोहरत कुठून. आणि सोयाबीन चांगली पोसायची असेल तर तिला जमिनीत कमी काय आहे ते खतातून द्यायला नको होय. नुसतं डी ए पी वीस वीस टाकून भागतंय. तिला सल्फर, झिंक, बोरान, फेरस जमिनीत कमी असलेले घटक त्याला द्यायला नकोत का?
म्हणजे इतक्या दिवस आपण सोयाबीनला खताच्या नावाखाली वाटाण्याचा अक्षताच दिला म्हण की.
अक्षी बरोबर बोललात बघा. Mahadhan नंबर एक कंपनीने सोयाबीन करता जागतिक दर्जाचं आधुनिक तंत्रज्ञान वापरलेलं खास रामबन Croptek खताचे ग्रेड आणली आहे बाजारात, Croptek अकरा ते चौदा नावानं. मागल्या वर्षी त्याच डेमो पाहिला बघा शेजारच्या गावात, एकच नंबर पीक होतं. तेव्हा ठरवलं यंदा बी वापरायचं तर क्रॉपटेकच.
अरे एवढं काय खास आहे त्या खतात?
अहो तात्या, खास सोयाबीन पिकाची गरज लक्षात घेऊन या खतात आठ महत्त्वाचा अन्नद्रव्य घटकाचा फॉर्म्युला सेट केला आहे. दाण्या दाण्यात शिवाय युनिटी टेक्नॉलॉजीमुळं खत वाया जायचं प्रमाणही लय कमी आहे आणि टाकलेलं खत सगळं पीक घेतंय, त्यामुळं पीक बी एकदम भन्नाट रिझल्ट देतंय.
आता रे दाण्या दाण्यात आठ घटक म्हणजे प्रत्येक दाण्यात पिकाची थाळी सजवली म्हण की Mahadhanनी. मग काय विचारायचं, पीक टॉप गिअरमध्येच असणार की.
होय तात्या, त्यामुळं प्रत्येक रोपाला एक समान पोषण मिळून त्याचा विकास जोमदार होतो आणि मग असं जोमदार पीक भरपूर भरगच्च शेंगा, टपोरे चमकदार आणि वजनदार दाणे सहज देतं शेतकऱ्याला. त्यामुळं पीकही खुश आणि मालकही खुश. शिवाय कुठे जमिनीची बरबादी नाही.
म्हणजे ज्ञानबा Croptek हे आपल्या कपिला गायवानीच आहे म्हण की, कमी खाणारी आणि जास्त दूध देणारी.
होय तात्या, अक्षी बरोबर बोललात बघा. पण या Croptek बरोबरच तेवढं महत्त्वाचं आणि ताकदीचं Mahadhan कंपनीचं बेन्सल सुपरफास्ट पण वापरायचं बरं का.
ते कशासाठी?
अहो सोयाबीनची गंधकाची भूक जास्त असते, कारण त्याच्याशिवाय सोयाबीन पिकात तेल निर्मिती अशक्यच. म्हणून बेन्सल सुपरफास्ट हे सोयाबीन पिकाला हुकमाचं पानच जणू. ते नव्वद दिवसापर्यंत सोयाबीन पिकाला लागणारं गंधक पुरवतं. म्हणून औंदा सोयाबीन पेरताना Croptek अकरा ते चौदाची एक गोणी आणि सोबतीला बेन्सल सुपरफास्ट दहा किलो पेरून द्यायचं, कसरच सोडायची नाही बघा.
मग काय मी बी मागं हटतोय की काय? संकटच जाऊ सोयाबीनसाठी Croptek अकरा तीस चौदा आणि बेन्सल सुपरफास्ट आणायला.